माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
खरीप हंगामामध्ये पंढरपूर पोलिसांनी बियाणे चोरी करणाऱ्या चोरट्यांच्या मुसक्या आवळल्या आहेत. बियाणांची चोरी करून त्या निम्म्या किमतीने विक्री करणाऱ्या दोन संशयित आरोपींकडून 2 लाख रुपये किमतीचे कांदा आणि मक्याचे बियाणेही जप्त केले आहेत. पंढरपूर शहरातील एका औषध खाते व बियाणे विक्री दुकानातून 30 मे रोजी मका व कांदा बियाण्याची चोरी झाली होती. त्यानुसार पंढरपूर शहर पोलीस ठाण्यामध्ये अज्ञात व्यक्तीविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला होता. त्यानंतर पोलिसांनी CCTV camera तपासणी करून आरोपी कुठे राहतात याची माहिती घेतली असता सदरचे आरोपी घरी राहत नाहीत, पेरणी हंगाम सुरू झाला की बियाणांची चोरी करतात अशी माहिती पोलिसांना मिळाली होती. त्यानुसार पोलीस त्यांच्या मागावर होते. काल रात्री 9 वाजण्याच्या सुमारास दोन संशयित व्यक्ती मोटारसायकलवरून निम्म्या किमतीमध्ये मका व कांद्याची बियाणे विक्री करण्यासाठी पंढरपूर शहरामध्ये फिरत असल्याची खबर पोलिसांना मिळाली. त्यानुसार पोलिसांनी दोन संशयित व्यक्तींकडून 1 लाख रुपये किमतीचे पंचगंगा कंपनीचे 2 पेट्या व कांद्याचा 1 लाख रुपये किमतीचा आयटम कंपनीचा 5 पोती मका बियाणे ताब्यात घेतले. त्यांच्याकडे अधिक चौकशी केली असता त्यांनी बियाण्याची चोरी केल्याची कबुली दिली. त्यांच्याकडून 2 लाखांचे बियाणे जप्त करण्यात आले.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.